हे देवा, काही पण करून एवढं प्रोडक्ट सेल होऊ दे आज. जर आज हे प्रोडक्ट सेल नाही ना झालं तर बॉस मला कामावरून काढून टाकेन. जर कामावरून काढून टाकलं तर मी माझं घर कसं चालवणार आहे? त्याच्यानंतर माझ्या मम्मीचं गोळ्या औषधांचं काय करणार आहे? माझ्या कॉलेजची फी कशी भरणार आहे? प्लीज देवा, काही पण करून एवढं प्रोडक्ट सेल होऊ दे. Good afternoon ma'am, आम्ही मॅक्स ब्राईट कंपनीकडून आलेले आहेत. हे दोन आमच्या कंपनीचे प्रोडक्ट आहेत, जेणेकरून तुम्ही तुमचे टॉयलेट, फरशी, किचन आणि किचनची भांडी हे सगळं तुम्ही साफ करू शकतात. तुमच्या जे कपड्यांवर कठीण किती का कठीण डाग असेल ना, ते सगळं ह्याने स्वच्छ करू शकता.
अगं नाही घ्यायचं बया, तू जा.
मॅम, तुम्ही जर हे प्रोडक्ट मार्केटमध्ये आणायला जाता तेव्हा तुम्हाला हेच दोन प्रोडक्ट 999 रुपयाला भेटतं, पण आमच्या कंपनीकडून ह्याला ऑफर आहे. तुम्ही जर हे दोन प्रोडक्ट 599 रुपयाला घेतलं तर त्याच्यावर अजून एक प्रोडक्ट फ्री आहे. आणि तुम्ही जर कुपन फाडलं तर तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टी किचनमधल्या फ्रीज, TV, mixer वगैरे ते सर्व तुम्हाला त्या कुपनमध्ये भेटतं. घ्या ना मॅडम, ट्राय करून तर बघा.
हे नाही घ्यायचं बया मला, तू जा.
प्लीज मॅम, घेऊन बघा.
नाही घ्यायचं, जा.
आता कसं होणार? आता काय करू मी? हे तर प्रोडक्ट कोणच घेई नाही, हे सेल होईनात प्रोडक्ट. आता नक्कीच बॉस मला कामावरून काढून टाकणार. आता काय करू मी? प्लीज देवा.
बाई, आज मला यांनी नवीन ड्रेस आणलाय, त्याच्यावरती आता फोटो आणि रील्स लय काढती मस्त भारी भारी.
नवीन ड्रेसवर मस्तपैकी रील्स ती भारी होत्या. आलीच तोंड हातपाय धुवून.
पाहून कृष्णाच्या गमती जमती, कृष्णाच्या गमती जमती, कृष्णाच्या गमती जमती, कृष्णाच्या गमती जमती.
बाई, काय झालं माझ्या ड्रेसला? मला रील्स फोटो काढायचं होतं, यांनी काय म्हणते? ह्यांना तर माहिती तर झालं तर लय मारते मला. कृष्णा, बाई निघाना आणखीन पण ही. कृष्णा, कृष्णा.
मम्मी, काय झालं ग?
अरे बघ की कशाचा डाग लागलाय काय माहिती, निघाना झाला. धुते धुते तरी निघाना.
ती पोरगी आली होती ना, तिच्याकडून घे ना. तुमची कसली पण घाण कपडे असू द्या, निघतान. तिच्याकडून घे की ग, तुझी पण कपडे चांगली निघत्यान.
अरे ती पोरगी आता गेली असेल की.
नाही गेली, मी आणते बोलून.
नटखट स्वारी कृष्णा भारी, उगाच का रे करतो.
आई दीदी, दीदी, मम्मी बोलवती तुला प्रोजेक्ट घ्यायला.
भारी, उगाच का रे करतो खोडी, झिंगून जाती सारे त्याच्या अवती भोवती.
मम्मी, ही आली.
आणती बाई. ह्या ड्रेसवरचा डाग निघन ना?
हो नक्की, एकदा ट्राय तर करून बघा.
बरं मी ट्राय तर करते, पण आधी धुवून बघते, मगच तुला पैसे देते. डाग निघाला तर.
ठीक आहे, चालेल.
बघू ही, चल तिकडं नळ आहे तिकडं धुते. निघलं बाया, काय तुझं होतं ते डोईच.
निघलं ना? मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्ही जर हे प्रोडक्ट यूज केलं ना तर तुमचं 100% काम होणार. तुम्हाला जर अजून हवं असेल ना तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. हे धरा.
हा.
पैसे.
हा देते पैसे, थांब मी वाळाय टाकीन, पैसे देते. हा धर पैसे.